नमस्कार सगळ्यांचं डबल OOAcademy Pune मध्ये स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरमध्ये आपण पाहणार आहे आज I C D S महत्त्वाचे टॉपिक्स आणि त्या ठिकाणी त्या विषयामध्ये साठपैकी साठ मार्क्स कसे मिळवायचे आहेत हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आज पाहणार आहे. कारण की अंतर्गत भरती जाहिरात कुठल्याही क्षणी किंवा कोणत्याही वेळेस या ठिकाणी येऊ शकते. तर या ठिकाणी टोटल अंगणवाडीसाठी आपण जे टॉपिक्स आहेत हे सर्व सर्व टॉपिक्स पाहणार आहे. या टॉपिकमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत की ज्याच्यावर आपल्याला परीक्षेत मागच्या परीक्षेत प्रश्न आलेले आहेत. मात्र मागच्या परीक्षेमध्ये I C D S जो टॉपिक होता या टॉपिकवर जवळपास सत्तर प्रश्न होते. मात्र यावेळेस पॅटर्न जो आहे तो तुमचा नवीन चेंज झालेला आहे. नवीन पॅटर्ननुसार या ठिकाणी आपल्याला आता अभ्यासक्रम बघायचा आहे. त्याच्यामध्ये हा जो टॉपिक आहे जुन्या काळामध्ये पंच्याहत्तर प्रश्न येत होते, मात्र या ठिकाणी आता सध्या तीस प्रश्न येत आहेत. म्हणजे तरीसुद्धा तीस गुणिला दोन म्हणजेच साठ गुण या एकट्या टॉपिकवर येत आहेत आणि या साठपैकी साठ मार्क ज्याला मिळतील त्याचं सिलेक्शन होणार आहे. मागच्या वेळेस ज्या परीक्षा होत होत्या त्या सगळ्यांना माहीत नव्हतं, मात्र ह्या परीक्षा सगळ्यांना आता माहीत होत असल्यामुळे या ठिकाणी ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे की या ठिकाणी सिलेक्शन होणं. दिवसेंदिवस स्पर्धा वाढत चाललेली आहे. एकशे चाळीसच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी मार्क मिळवायचे आहेत आणि एकशे चाळीस जर मार्क तुम्हाला मिळवायचे आहेत तर त्या ठिकाणी एकशे चाळीसमध्ये जर साठ मार्क जर या ठिकाणी पकडले तर ऐंशी मार्क तुम्हाला इतर विषयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मिळवणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला I C D एसमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवणं आवश्यक आहे. त्यासाठी महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, या टॉपिक्सवरून आपल्याला प्रश्न येतात. तर या ठिकाणी हे सर्व टॉपिक्स पाहण्या अगोदर अंगणवाडीची आपली नवीन बॅच आता या ठिकाणी सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये दोन प्रकारच्या बॅचेस आहेत. एक रेग्युलर बॅच आहे आणि एक तुम्हाला आहे मेंटरशिप बॅच. आता मेंटरशिप बॅच म्हणजे काय, तर या ठिकाणी रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर, बघा सर्व लेक्चर हे लाईव्ह होतात आणि विशेष म्हणजे तुमच्या टाईममध्ये कधीही लेक्चर नसते. तुमच्या अंगणवाडीच्या टाईममध्ये कधी या ठिकाणी लेक्चर नसणार आहे आणि अंतर्गतसाठी ही परीक्षा आहे. तुम्हाला कधी तुमच्या टाईममध्ये ले सर्व लेक्चर हे संध्याकाळी सहाच्या नंतर आणि स सकाळी सातच्या आत या ठिकाणी आपले क्लास असतात. रेग्युलर लेक्चर बॅच म्हणजे काय की त्या ठिकाणी लाईव्ह क्लास असतात आणि हे लाईव्ह क्लास तुम्ही त्या वेळेस हजर राहू शकता आणि हजर जरी नाही राहू शकले तरी हे तुम्ही टाईमनुसार तुम्ही कधीही बघू शकता. ते सुद्धा सुविधा आपण केलेली आहे. ज्यांच्या घरी लॅपटॉप आहे ते लॅपटॉपवर सुद्धा मोठ्या स्क्रीनवर बघू शकतात. तर अशा दोन प्रकारच्या बॅच आहेत, एक रेग्युलर बॅच आहे आणि एक पर्सनल गायडन्सची, एक त्या ठिकाणी तुम्हाला पर्सनल गायडन्स या ठिकाणी करायची एक बॅच देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल मार्गदर्शन असणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे हा चान्स तुम्हाला नेहमी नेहमी मिळत नाही किंवा कोणीही असू द्या, कोणत्याही परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर चार गोष्टी आवश्यक आहेत. नंबर एक, पुस्तकं माहीत पाहिजेत, अभ्यासक्रम माहीत पाहिजे. नंबर तीन, जे पुस्तकं घेतले त्यातून तुम्हाला आलं पाहिजे. तुम्ही जर जुन्या काळातले पुस्तकं जर आता वापरत बसत असाल तर आता त्यातून तुम्हाला प्रश्न येणार नाहीत. आता नवीन काळातले पुस्तकं, नवीन अपडेटेड सिलेबस पाहिजे. बरेच जण म्हणतात आम्ही अभ्यास खूप केला खूप केला, अरे पण तुम्ही अभ्यास खूप केला, तुम्ही जुन्या पद्धतीचे पुस्तक वापरले, जुने वापरल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी नव्वद मार्कसुद्धा मिळवू शकले नाहीत. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांना मार्क्स कमी आलेले आहेत. हे सर्वात महत्त्वाचं गोष्ट आहे.
तर या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला पर्सनली इथं अभ्यास करून घेतला जाणार आहे, तुमचे पेपर तपासले जाणार आहेत, तुम्हाला वेगळे लेक्चर असणार आहेत, तुम्हाला झूम मीटिंग असतील, गुगल मीटिंग्स असतील, अशा सगळ्या गोष्टी आणि तुमच्याकडून तयारी करून घेतल्या जाणार आहे. तुमचे पेपर, टेस्ट बीस्ट सगळे आम्ही डेली चेक करणार आहे. कोणत्या बॅचमध्ये? मेंटरशिप बॅचमध्ये. तर या मेंटरशिप बॅचची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. याच्यानंतर आता तुम्हाला परत ही जाहिरात पाच वर्ष येणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला आता वारं तापू लागलेलं आहे. कदाचित या महिन्यातसुद्धा जाहिरात येऊ शकते किंवा पुढच्या महिन्यात जॉईन येऊ शकते. तुम्ही कुठलीही बॅच जॉईन करू शकता. तर आता आपण पाहणार आहे अंगणवाडीसाठी कोणकोणते आहेत. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे की अंगणवाडीचे तुम्हाला कार्य विचारले जातात, अंगणवाडी सेविकेची काय काय भूमिका आहे, अंगणवाडीच्या माध्यमातून काय काय केलं जातं, अंगणवाडीचा इतिहास काय आहे, पहिली अंगणवाडी कोण सुरू केली, भारतात अंगणवाडी कशी आली, तिचा विकास काय, नागरी प्रकल्प काय, ग्रामीण प्रकल्प काय, तसंच या ठिकाणी आरोग्य शिक्षणाचं महत्त्व काय आहे, आरोग्य शिक्षणाचं उद्दिष्ट काय, आरोग्य शिक्षणाचे प्रमुख पैलू, त्याची शिक्षणाची गरज. कारण की या ठिकाणी आपल्यामध्ये अंगणवाडीच्या माध्यमातून ज्या महिला आहेत, किशोरवयीन मुली असतील, त्यांनासुद्धा आरोग्य शिक्षण दिलं जातं. एकोणीस ते पंचेचाळीस वर्षातल्या महिलेला सुद्धा आरोग्य शिक्षण दिलं जातं. गर्भवती मातेला, स्तनदा मातेला सुद्धा आरोग्य शिक्षण दिलं जातं. त्यामुळे आपल्याला त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न येत असतात, फोकस येतात. त्याचे उद्दिष्ट काय आहे, त्या शिक्षणाची गरज काय, हे सगळं आपल्याला विचारलं जातं. नंतर आपला जो अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे तो टॉपिक आहे या ठिकाणी कोणता? पोषण आणि आहार. कोणता टॉपिक आहे? पोषण आणि आहार. हा जो टॉपिक आहे या टॉपिकवर आपल्याला जास्त प्रश्न अजून विचारले जातात. कोणत्या टॉपिकवर? पोषण आणि आहार या टॉपिकवर सुद्धा आपल्याला जास्त प्रश्न विचारले जातात. मग त्या ठिकाणी पोषण असतील, पोषणाचे प्रकार असतील, कुपोषण काय, बघा पोषणमध्ये दोन प्रकार, सुपोषण म्हणजे काय, कुपोषण म्हणजे काय, मग कुपोषणाचे प्रकार कोणकोणते आहेत, प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशन, दंडाचा घेर किती असला पाहिजे, काय असला पाहिजे, कुपोषित सॅम बालक म्हणजे काय, मॅम बालक म्हणजे काय, सॅमची व्याख्या काय, मॅमची व्याख्या काय, तुमचा जो चार्ट असतो कोणता, की कोणत्या वयामध्ये त्याची किती उंची असली पाहिजे, त्याची किती वाढ असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पोषणमध्ये विचारलं जातात. की तो दररोज तुम्हाला अंगणवाडीमध्ये किती ग्राम खाऊ घातला जातो, किती ग्राम प्रोटीनची गरज आहे, व्ही सी डी सीची गरज काय आहे, व्हिलेज चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम काय आहे, तो कोण कंट्रोल करतो, काय करतो, ह्या सर्व गोष्टीनंतर बालक दत्तक, अंगणवाडी दत्तक धोरण काय, याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न परीक्षेत विचारले जाते. त्यामध्ये कोणकोणत्या सुविधा दिल्या जातात, भौतिक सुविधा कोणत्या, आर्थिक सुविधा कोणत्या, सामाजिक सुविधा कोणत्या, असं सगळं विचारलं जातं. नंतर या ठिकाणी मानसिक आरोग्याबद्दल प्रश्न विचारले जातात. नंतर स्वच्छता, अंगणवाडी म्हटलं की तिथं तुम्हाला स्वच्छता पाहिजे आणि तुम्हाला आरोग्य शिक्षण द्यायचं असेल महिला, किशोरवयीन मुली, तर तुम्हाला त्या ठिकाणी स्वच्छतेची व्याख्या, स्वच्छतेचे प्रकार, कशा प्रकारे वेगवेगळे स्वच्छता राखली जाते, कशा प्रकारे संसर्गजन्य रोग, असंसर्गजन्य रोग दूर ठेवले जातात, ही संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. स्वच्छ पाणी काय असते, बी ओ डी काय असते. नंतर या ठिकाणी आहे मानवी शरीर आणि ह्युमन बॉडी.
तर या ठिकाणी आपल्याला मानवी शरीर, हां तुम्हाला मानसिक आरोग्यामध्ये लहान मुलांची मतिमंद का होतात, नैराश्य काय येतो, अतिनैराश्य काय येतो, ह्या सगळ्या गोष्टीचे तुम्हाला प्रश्न, त्याचे प्रकार, त्याचे रोग, त्याचे वेगवेगळे उपाय, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. नंतर आहे मानवी शरीर. शरीर कसं असतं, काय आहे, त्याच्याबद्दल माहिती विचारली जाते. उदाहरणार्थ हात, पाय, तोंड, नाक, जिभेत कोणती चव असते, डोळे किती असतात, शरीरात नॉर्मली हाडे किती असतात, लहान मुलामध्ये हाडे किती असतात, अर्भकात हाडे किती असतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात. नंतर आहे जंतू संसर्ग. जंतूचा संसर्ग कशा प्रकारे होतो तुम्हाला माहीत असेल तर आपल्याला माहीत आहे जंतूचा संसर्ग हा चार प्रकारे होत असतो. पाण्याद्वारे, हवेद्वारे, जीवाणूद्वारे, विषाणूद्वारे, कृमीद्वारे, एकमेकाच्या संपर्क येऊन एकमेकाच्या, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याचे प्रकार की कोणकोणत्या प्रकारे आपल्याला संसर्ग होऊ शकतो ते माहिती. नंतर सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे लसीकरण. लसीकरणामध्ये बऱ्याच महिलांचे प्रश्न चुकतात. त्याचं कारण काय की कोणती लस दिली जाते, किती मात्रा दिली जाते, कधी दिली जाते, कोणत्या महिन्यात दिली जाते, डाव्या दंडात दिली जाते की उजव्या दंडात दिली जाते, त्वचेखाली दिली जाते की अधत्वचेमध्ये दिली जाते, मसल्समध्ये दिली जाते, I am दिली, कुटानच दिली जाते, मस्क्युलर दिली जाते, कोणती, त्याचा अँगलसुद्धा आपल्याला विचारणार, दहा डिग्री, पस्तीस डिग्री, पंचेचाळीस डिग्री, नव्वद डिग्री, अशा सगळे प्रश्न तुम्हाला लसीकरणाबद्दल विचारले जातात. कोणती लस आहे, किती मिली दिली जाते, लसीचा प्रकार काय, लसीचा शोध कोण लावलेला आहे, हे सगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. नंतर आहेत साथीचे आजार आणि असंसर्गिक आजार, कम्युनिकल डिसीज आणि अन म्हणजे या ठिकाणी संक्रामक आजार, असंक्रामक आजार, वेगवेगळे जनुकीय आजार विचारले जातात. रातंधळेपणा काय येतो, अजीवनसत्वाचा डोस किती दिला जातो, ब जीवनसत्वाचा डोस किती दिला जातो, त्याचं मात्रासुद्धा विचारले जाते की आयोडीनची मात्रा किती द्यायची, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये विचारले जातात. तर हे आपल्या अंगणवाडी सुपरवायझरची बॅच आणि अंगणवाडी मेंटरशिपची बॅच, ज्याच्यामध्ये फक्त तीसच महिलांचा समावेश असणारी या ठिकाणी आपली तिसरी बॅच या ठिकाणी सुरू होत आहे अंगणवाडी मेंटरशिपची, तर तुम्ही या बॅचमध्ये जॉईन करू शकता. नंतर या ठिकाणी आहे प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन, प्रथमोपचार. या ठिकाणी अंगणवाडीमध्ये जर लहान मुलांना आकडी आली तर तुम्ही काय करणार, एखाद्याचं शरीर भाजलं तर काय करणार, जास्त रक्तस्राव झाला तर काय करणार, तुमच्याकडे जर पाच प्रकारचे पेशंट आले तर त्यातल्या कोणत्या पेशंटला पहिल्यांदा तुम्ही इलाज करणार किंवा तुमच्या अंगणवाडीमध्ये काय काय झालं असेल तर या सगळ्यासाठी स्वच्छ काय आहे प्रथमोपचार, फर्स्ट एड रेफरल. नंतर लहान मुलांची काळजी कशी घेतली जाते हे सुद्धा तुम्हाला शिकवायचं आहे. तीन महिन्याच्या मुलाची काळजी कशी घेतली जाते, तीन वर्षाच्या मुलाची काळजी कशी घेतली जाते, हे सगळं तुम्हाला बाल आरोग्य शुश्रूषामध्ये त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला बालक आणि बालकांना होणारे रोग त्याचं सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे, त्यावर उपाय, कारण की तुम्हाला दररोज अंगणवाडीमध्ये बालकांना त्या ठिकाणी सांभाळावं लागतं. दुसरी गोष्ट, अन्न पोषणमध्ये तुम्हाला जीवनसत्व म्हणजे काय, खनिज म्हणजे काय, अजीवनसत्वाचा काय उपयोग आहे, ब जीवनसत्वाचा काय उपयोग आहे, क जीवनसत्वाचा काय उपयोग आहे, कशात कोणतं जीवनसत्व आहे, कमी जीवनसत्व पडलं तर काय होते, ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला माहिती पाहिजे की जे आपण I C D एसमध्ये शिकणार आहे आणि या आपल्या I C डीच्या नोट्समध्ये उपलब्ध आहे, जे तुम्ही घरपोचसुद्धा मागवू शकता. नंतर प्रसूती आणि प्रसूती संबंधीचं नियोजन तुम्हाला विचारलं जातं. इंजेक्शनचे प्रकार कोणकोणते आहेत, नंतर काही महत्त्वाचे टेलिफोन क्रमांक, काही टाकाऊ वस्तू असतील त्याची वर्गीकरण आणि सर्वात महत्त्वाचं लोकसंख्येची माहिती तुम्हाला विचारली जाऊ शकते. कोणत्या जिल्ह्यामध्ये बालकांचं प्रमाण किती आहे, महिलांचं प्रमाण किती आहे, माता मृत्यूदर किती आहे, बाल मृत्यूदर किती आहे, अर्भक मृत्यूदर किती आहे, उपजत मृत्यू कशाला म्हणतात, माता मृत्यू कशाला म्हणतात, बाल मृत्यू कशाला म्हणतात, अर्भक मृत्यू कशाला म्हणतात, प्रसवोत्तर असं या ठिकाणी प्रेग्नन्सीमध्ये म्हटलं तर अल्पमुदतीची प्रेग्नन्सी कशी असते, दीर्घ मुदतीची कशी आहे, मध्यम मुदतीची प्रेग्नन्सी कशी आहे, असे सगळे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी काय विचारले जातात. नंतर या ठिकाणी आहे भारतातल्या औषध प- उपचार पद्धती, आयुष पद्धत काय, ही पद्धत काय, ती पद्धत काय, असे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. युनानी पद्धत काय, सिद्ध काय, सायन्स काय. नंतर तुम्हाला डास, डासाचे प्रकार, कोणत्या डासापासून कोणता रोग होतो आपल्याला माहीत आहे. ॲनाफिलिस असेल, एजिस इजिप्ती असेल, सेसे माशी असेल, सँडफ्लाय माशी असेल, वाळू माशी असेल, पिसवा असेल, प्लेग असेल, हे सगळं. नंतर अंगणवाडी विभागाच्या महत्त्वाच्या योजना, आतापर्यंत अंगणवाडीसाठी किती योजना तयार झालेल्या आहेत, आतापर्यंत त्या सगळ्या योजनेचा अभ्यास. मग काही आरोग्य विभागाच्या सुद्धा कॉमन असतात, बेटी बचाव असेल, बेटी पढाओ, जननी सुरक्षा योजना, बाल सुरक्षा योजना, राष्ट्रीय बाल जीवित्व कार्यक्रम, स्वच्छता निर्माण कार्यक्रम, असे सगळे तुम्हाला विचारले जातात. नंतर अंगणवाडीशी महत्त्वाचीच काही दिनविशेष असतील ते दिनविशेष. सर्वात महत्त्वाचा अंगणवाडीचा इतिहास, I C D S कार्यक्रम कधी सुरू झाला, काय सुरू झाला. नंतर भारतातले महत्त्वाचे काही वैद्यकीय संस्था असतील त्यांचं मुख्यालय, जसं की नारी असेल, एड्स रिसर्च संशोधन असेल संस्था, जशी नारी पुण्याला आहे, जसं विषाणू प्रयोगशाळा कुठं आहे, राष्ट्रीय पोषण आहार शाळा कुठं आहे, तर अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी विचारल्या जातात. काही या ठिकाणी आरोग्यविषयक काही धोरणं, बालकाविषयीचे काही महत्त्वाचे धोरणं, काही महिलाविषयीचे धोरणं, त्या ठिकाणी बालकाची व्याख्या, कोणत्या याला बालक म्हटलं जातं, कोणत्या याला किशोरी म्हटलं जातं, तर अशा सगळ्या व्याख्या, टी टीची लस कधी, अशा सगळं या ठिकाणी या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला या I C D एसच्या नोट्समध्ये उपलब्ध आहे. I C D एसची ज्यांना फक्त I C D S batch लावायची त्याच्यामध्ये सुद्धा उपलब्ध आहे, किंवा ह्या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता. आता मेंटरशिप बॅचबद्दल फायदे म्हटलं तर डेली टेस्ट सिरीज असणार आहे, सोडून घेतल्या जाणार आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष आहे, अभ्यासाचं नियोजन तुम्हाला देण्यात जाणार आहे, आज काय वाचायचं, उद्या काय वाचायचं, तुमचा कोणताही डाऊट असू द्या या ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता प्रत्येक क्षणी, कारण की माझा पर्सनल तिथं नंबर तुम्हाला मिळणार आहे. नंतर अभ्यासाची मार्गदर्शन दिशा दिली जाणार आहे, फीडबॅक तुम्हाला घेतला जाणार आहे की तुमचा अभ्यास काय चालू आहे. बघा रेग्युलर बॅच वेगळी आहे आणि हे सर्व मेंटरशिप बॅचमध्ये मिळणार आहे. तर या ठिकाणी अधिक माहितीसाठी वेळ वाया न गमावता, बघा पहिलेच तुमचं वय वाढलेलं आहे आणि बरेच दिवस झाले तुम्ही अभ्यासापासून दूर आहे, तर या ठिकाणी तुम्हाला मेहनत करण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार आहे. तुम्ही जर विचार करसाल की परीक्षा आली की मी या ठिकाणी त्याची तयारी करतो, तर मग मात्र तुमचं काही खरं नाही, तुम्हाला खूप उशीर लागू शकतो. त्यासाठी आजच याची तुम्ही तयारी करायची आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. बाकीचे व्हिडिओ मी टाकलेले आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. Thank you.